शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला निवडणूक आयोगाने तुतारी हे चिन्ह दिलं. त्या चिन्हाचा अनावरण सोहळा रायगडावर आयोजित करण्यात आला होता आणि या सोहळ्याला स्वतः शरद पवार रायगडावर उपस्थित होते. यावेळी त्यांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. रायगडावर डोलीमध्ये बसून जात असताना शरद पवारांना त्यांच्या व्हिडिओ शूट करणाऱ्या व्यक्तीनं विचारलं की साहेब, किती वर्षांनी रायगडावर आलात? त्यावर त्यांनी इशाऱ्याने उत्तर दिलं, 40 वर्षांनी. आणि यावरून त्यांना प्रचंड ट्रोल केलं गेलं. एवढंच नाही, शरद पवारांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी आणि जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनही घेतलं नाही. या कारणामुळे शरद पवार नास्तिक असल्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आलं. असो, कोणाची श्रद्धा, आस्था, कोणाचं नास्तिक असणं किंवा नसणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु शरद पवारांबद्दलच नेहमी या विषयावरून का बोललं जातं असा प्रश्न पडतो. त्याचं कारण आहे त्यांनी घेतलेल्या हिंदूंच्या भावना दुखवणाऱ्या भूमिका. त्यामुळे आज आपण शरद पवारांनी यापूर्वी केलेली हिंदू विरोधी वक्तव्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. पहिला मुद्दा आहे, रामायण महाभारताची गरज नाही. सप्टेंबर 2018ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते की राम मंदिर लवकरात लवकर उभारलं गेलं पाहिजे, अन्यथा देशात महाभारत घडेल. त्यांचं हे वक्तव्य त्यांच्याच नाही तर अनेक शतके मंदिरासाठी संघर्ष केलेल्या असंख्य हिंदू समाजाच्या भावना होत्या. पण त्यावर शरद पवारांनी देशात कायदा सुव्यवस्था ठेवणं हे सरकारची जबाबदारी आहे, रामायण महाभारत यांची देशाला गरज नाही असं वक्तव्य केलं. भारतातला असंख्य हिंदू समाज ज्या ग्रंथांच्या अथवा महाकाव्यांच्या शिकवणीवर उभा आहे त्याची देशाला गरज नाही असं एका लोकप्रतिनिधींनी बोलणं कितपत योग्य आहे असा प्रश्न पडतो. यानंतर दुसरा मुद्दा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही. शरद पवारांनी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणण्याची आवश्यकता नाही असं वक्तव्य केलं होतं. त्याचं कारण त्यांनी दिलं की ही उपाधी छत्रपती शिवाजी महाराजांना समर्थ रामदासांनी दिली असल्याने त्यांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही. समर्थ रामदास शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते. आता समर्थ रामदास महाराजांचे गुरु होते की नव्हते हा एक वेगळा मुद्दा, पण जर त्यांच्याबद्दल मनात इतका द्वेष असण्याचे कारण काय असाही प्रश्न पडतो. ज्या शब्दांवर इतिहासकारांनी महाराजांवर कादंबऱ्या लिहिल्या त्या उपाधीने महाराजांना संबोधू नका असं म्हणणाऱ्या शरद पवारांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना जाणता राजा म्हणण्यावर आक्षेप का नाही हाही प्रश्न त्यांना विचारला गेला पाहिजे. यानंतर आहे राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला पक्षप्रमुख म्हणून उपस्थित राहण्यास नकार.
नुकताच राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. सोहळ्याच्या काही दिवस आधीच विरोधकांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमंत्रणावरून फारच टीकांचं रान उठवलं होतं. पण शरद पवारांनी मात्र आपली भूमिका आधीच स्पष्ट केली. त्यांनी आपण प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाणार नसल्याचं सांगितलं. भाजप यावर राजकारण करत आहे असा आरोप त्यांनी केला. पण एका ऐतिहासिक धार्मिक कार्यक्रमाचं निमंत्रण नाकारून त्याला राजकीय रंग कोणी दिला हा प्रश्न पण त्यांना विचारला जाऊ शकतो. चौथा मुद्दा आहे जितेंद्र आव्हाडांची पाठराखण. जितेंद्र आव्हाड यांनी काही दिवसांपूर्वी राम शाकाहारी नव्हते, ते मांसाहारी होते असं बेताल वक्तव्य केलं आणि यावरून त्यांच्यावर प्रचंड टीका करण्यात आली. यावेळीही या ना त्या प्रकारे शरद पवारांनी आव्हाडांची पाठराखणच केली होती. ते म्हणाले की जितेंद्र आव्हाडांनी रामायणातील दाखले दिले होते, ते सगळेच जण वाचू शकतात. आव्हाडांना असं वक्तव्य करण्याची गरज नव्हती, पण त्यांनी रामाची अप्रतिष्ठा केली नाही. यामुळे जितेंद्र आव्हाड यांचे वक्तव्य ही शरद पवारांचीच भूमिका आहे का अशी चर्चा सुद्धा झाली होती. पाचवा प्रसंग आहे 2020ला केलेल्या लखनौमधील भाषणातला. शरद पवार यांनी लखनौ येथे केलेल्या एका भाषणात न्यायालयाने राम मंदिर बांधण्यासाठी तर ट्रस्ट उभारण्यास सांगितलं, तसंच मशीद उभारण्यासाठी ट्रस्ट स्थापन करण्यास का नाही सांगितलं असं वक्तव्य त्यांनी केलं. यावेळी सरकार ट्रस्ट स्थापन करून राम मंदिरासाठी आर्थिक सहाय्य देत आहे तर मशीद बनवण्यासाठी का नाही असा प्रश्नही त्यांनी विचारला. पण सरकारला ट्रस्ट स्थापन करण्यासाठी सांगितलं गेलं असलं तरी कोणतंही आर्थिक सहाय्य देण्यात आलं नव्हतं. या उलट 2.5 एकर जमिनीच्या बदल्यात 5 एकर जमीन मशीद उभारण्यासाठी देण्यात आली होती. पण शरद पवारांनी तरीही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं. ते जनतेची दिशाभूल करत आहेत असा आरोप त्यांच्यावर त्यावेळी केला गेला होता. शरद पवारांवर नेहमीच ते नास्तिक आहेत अशी टीका केली जाते. राष्ट्रीय वारकरी परिषदेनेही 2020मध्ये शरद पवारांना कोणत्याही धार्मिक कार्यक्रमांना बोलू नये असं पत्रक काढलं होतं. त्यात म्हटलं होतं, शरद पवार रामायणाची गरज नाही असं म्हणतात. मुख्यमंत्री असताना पंढरपूरमध्ये पूजेला गैरहजर राहतात. समर्थ रामदासांचा एकेरी उल्लेख करतात. देव, धर्म, व्रतवारी यांचा अपमान करणाऱ्यांना समर्थन देतात. त्यामुळे त्यांना कोणत्याही धार्मिक कार्यात पाहुणे म्हणून बोलावू नये. रायगडावरही त्यांनी जगदीश्वराचं दर्शन घेतलं नाही. एवढंच काय, छत्रपती शिवाजी महाराजांचा समाधीचं दर्शनही घेतलं नाही. त्यावरून त्यांनी आपण नास्तिक आहोत की नाही या चर्चांना अजूनच खतपाणी घातलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पवारांच्या रायगड भेटीबद्दल विचारण्यात आलं होतं. तेव्हा ते म्हणाले की या निमित्ताने का असेना इतक्या वर्षांनी कमीत कमी ते रायगडावर तरी आले. आज शरद पवारांकडे सत्ता नाही, त्यांच्याकडे राष्ट्रवादी पक्षही नाही. शरद पवारांची ही भूमिका अजित पवारांना मान्य आहे असंही कधी जाणवलं नाही.
अजितदादांनी कायम विकासाचं राजकारण करण्यावर भर दिला, पण शरद पवारांनी मात्र भूमिका घेऊन वेळोवेळी हिंदू मतदार दुखावला. पण इफ्तार पार्ट्यांसाठी शरद पवार आवर्जून जातात. धर्माचं प्रदर्शन करणं मला आवडत नाही असं म्हणणारे शरद पवार मुस्लिम मतांसाठी मात्र वेगळी भूमिका मांडतात. हा विरोधाभास का आणि कशासाठी? आणि मग आता जेव्हा पक्ष गेला, चिन्ह गेलं आणि लोक गेले तेव्हा मात्र शरद पवारांना रायगडाची आठवण का झाली असे अनेक प्रश्न समोर उभे राहत आहेत. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.